हाय, हॅलो, नमस्कार. आज मी पावटे म्हणजेच वाल याची उसळ बनवते. आता हे सोलून घेते. वालाला चांगले मोड आले आहेत बघा. इथे मी शेंगा, लसूण, कांदा, टॉमॅटो, कढीपत्ता आणि हे पाण्यामध्ये बटाटे कापून ठेवलं, बटाटा कापून ठेवला आहे आणि हे वाल. कढई गरम झाली आहे. दोन चमचे तेल घालून घेतलं. मोहरी टाकली, जिरे, लसूण, कांदा घालते. कांदा भाजत आला आहे. आता टॉमॅटो टाकला, कढीपत्ता, एक चमचा मसाला, मसाला चांगला फ्राय झाला आहे. हे आलं लसूण कांदा खोबऱ्याचं वाटण आहे ते घालते. यामध्ये आलं आणि लसूण आहे वाटपामध्ये. पाणी घालून घेते. झाकण ठेवून दहा मिनटं शिजवते. दहा मिनटं शिजल्यावर आता ह्या शेंगा टाकून घेते. अर्धवट शिजल्यावर गरम मसाला घालून घेते. वालाचं बिरडं तयार आहे. उसळ किंवा बिरडं कशी झाली नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज.